ओम नमो आदेश. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आता सगळं संपलंय असं जेव्हा वाटतं आणि नेमकं त्याच वेळेस आपल्याला अतिशय प्रेम करणारी व्यक्ती मिळते, तेच म्हणजे आपले गुरु, परमपूज्य गुरु. म्हणजेच आपल्या आयुष्यात परमेश्वराच्या रूपी आणि आपल्या पिताच्या रूपी जागा घेणारे एक गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुर महा. हे आपण जेव्हा म्हणत असतो म्हणजे त्याच्यात अर्थ किती दडलेला आहे हा कुणालाच माहीत नाही. गुरुबद्दल बोलायचं म्हटलं तर आपण काहीही बोलतो, पण जे बोलायचं आहे तेच नेमकं विसरून जातो. म्हणूनच आयुष्याच्या वळणावर जेव्हा आपण प्रत्येक ठिकाणी हरतो किंवा हार मानलेली असते आणि आपलं कुठंतरी पुण्याई लपलेली असते, त्या पुण्याईच्याच मार्गामुळे किंवा त्या पुण्य म्हणून भेटलेली व्यक्ती म्हणजेच आपले हे गुरु, ह्यांचा पाठिंबा असल्याशिवाय आपण कुठेही जाऊ शकत नाही पुढे. अनुभव घ्या, अनुभवाचे बोल आहे. जसं की आपला संसार आपण नवरा बायको दोघं मिळून करत असतो, त्याचप्रमाणे आपला सगळा बोजा आपले गुरु करत असतात. म्हणून आपण गुरूंच्याकडे जाताना आपला नुसता दुःखाचा बोजा कधीच घेऊन जायचा नाही. तुम्ही गुरुकडे जाऊन असं म्हणता का मी खूप सुखात आहे, माझा असं आहे? नाही, तुम्ही ज्या गोष्टी असतात त्या निगेटिव्हच घेऊन जाता आणि तो त्रास त्यांना होतो हे कधी तुम्ही जाणवलंय का? तुमच्या निगेटिव्हिटीमुळे तुम्ही दिलेला गुरूंना हा त्रास असतो, पण ते कधीही मुखावाटे सांगत नाही तुमच्या या गोष्टीचा त्यांना त्रास झाला किंवा ते त्रास सोसतात. ह्यालाच म्हणतात गुरु. काही न बोलता, काही न उच्चारण करता आपल्याला सतत प्रेमाचा आणि सतत पाठीशी हात देणारा, पाठीशी उभा राहणारा, सदैव जागोजागी आपल्याला प्रसंगी न काही बोलता तिथूनच सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात शुभ करणारा, सगळे शुभफल ते आपल्याला देत असतात. पण त्याचं श्रेय तुम्ही कितपत देता हे मला माहित नाही किंवा देतही असाल, परंतु ते त्याच्या अपेक्षा कधीच करत नाहीत की तुम्ही त्यांचा सदैव गौरव करावा किंवा सतत त्यांचं नाम घ्यावं किंवा सतत त्यांचा प्रसार प्रचार करावा, हे कधीच ते म्हणत नाहीत. दुसरी गोष्ट, गुरूंच्या बाबतीत आपण असं तिथं गेल्यानंतर कधी बोललोय का की तुम्ही मला खूप दिले, खूप दिले आणि भरपूर देत आहात, माझ्याकडून तुम्हाला काय हवंय का? तुम्ही याच्या विरुद्ध बोलता की मला हा त्रास आहे, अमकं तमकं होतं, काहीतरी करा. म्हणजे तुम्ही जे बोलाय याचा अर्थ काय, आपल्यातली निगेटिव्हिटी आपण त्यांना देत असतो आणि त्याचा त्रास ते भोगत असतात, परंतु ते कधीच तुम्हाला म्हणणार नाहीत किंवा मलाही म्हणणार नाहीत की या गोष्टीचा मला इतका त्रास झालाय. एवढे सोसणारे, एवढे आपल्यासाठी करणारे, पदोपदी आपल्या दुःखात सुखाची जाणीव करून देणारे, आपल्यापर्यंत दुःखच येऊन न देणारे हे आपले गुरु म्हणजे आपल्यासाठी एक स्वर्ग आहे, आपल्यासाठी एक परमेश्वर आहे की जिवंत मानवी देहात आपल्याला पाहता येणारा देव आहे जो आपल्या आसपास आहे. त्याचा आपण किती पटीने आभार मानावे किंवा काही गोष्टी स्वरूपात त्यांचे गौरव करावे हे आपण ठरवावे स्वतः. दुसरी गोष्ट म्हणजे गुरु आपल्याला एक ऊर्जा शक्ती धारण करत असतो, तर ती ऊर्जा शक्ती तुम्ही कितपत धारण घेत असता किंवा अदरवाईज त्याच्या विरुद्ध करत असता. जे ते देत असतात ते तुम्ही घेत नाही, जे नाही तेच करत असता आणि त्याचा विरुद्ध त्रास त्यांना भोगावा लागतो. तुम्हाला सांगायचा हेतू काय आहे की गुरुसाठी तुम्ही फक्त आदर बाळगायचं किंवा आदर करायचं हे काम करत असता, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना त्रास कशा स्वरूपात देता हे कधी समजून घेतलंय का? ते कधी गुरूंच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढे शब्दच कमी पडतील असे हे गुरु आहेत. गुरूंच्या बाबतीत सांगायला गेले तर वर्ष सुद्धा संपेल असे गुरु असतात. म्हणजे गुरुतच गुरुबल इतकं लपलेलं आहे, तर त्या व्यक्तीसाठी आपण किती झिजलो पाहिजे का त्यांना आपण झिजवलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं. दुसरी गोष्ट, त्यांचा आदर कितपत करता, दिखाव्यासाठी करता, स्वतःसाठी करता किंवा त्यांचा आदर जगापर्यंत पोहोचवण्यासाठी करता हेही तुम्ही ठरवायचं. गुरु म्हणजे फक्त आपल्या सानिध्यात राहणारेच नसतात, तर ते आपल्यासारखे लाखो सेवेकरांच्या सानिध्यात असतात. केवळ ते आपलेच नसतात असे नाही, गुरु हे सर्वांचेच असतात. गुरु सगळ्यांच्यासाठी झिजत असतात, गुरु सगळ्यांना एकसारखंच मानत असतात. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण इमारतीत राहतो तर कोण झोपडीत राहतो हे ते कधीच बघत नाहीत. असे ते समान सगळ्यांना मानणारे आपले गुरु. तुम्ही चुकीचा ह्या बाबतीत अर्थ काढू नका. काही गोष्टी कानावर आलेत म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे, ह्याचा चुकीचा पण अर्थ घेऊ नका. लाईक शेअर कमेंटसाठी हा बिलकुलच व्हिडिओ नाही आहे, हा फक्त गुरूंच्या आदरातिथ्य आहे. आणि प्रत्येकांना गुरु म्हणजे काय, एक्झॅक्टली गुरु कशासाठी असतात हे कळण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. गुरु आपल्यासाठी काय स्थान बंद असतात, तर हरलेल्या युगात हरल्या क्षणी आपल्याला जेव्हा वाटतं तेव्हा आपले कुठेतरी कर्माचे भोग किंवा पुण्याईचा चांगला मार्ग पाठीशी असल्यामुळे आपल्याला जे भेटतात तेच आपले गुरु असतात. तिथून पुढची वाटचाल आपल्याला ज्यांचं बोट धरून चालायचं असतं ते गुरु असतात आणि ते नेहमी आपल्याला चांगल्या मार्गावरच नेतात. ते तुम्ही ठरवायचं असतं त्यांचा हात धरून कसं चालायचं, वाकडं चालायचं की सरळ चालायचं हे स्वतः तुम्ही ठरवायचं असतं. प्रत्येक गोष्ट तुम्हाला गुरु सांगणार नाहीयेत, प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत येणार नाहीत. गुरूंना फक्त तुम्ही एकट्याच शिष्य नसतात,
तुम्ही एकटे नसता तर प्रत्येकजण असतात, असे लाखो हजारो असतात शिष्य. प्रत्येकाचे दुःख ते जाणून घेतात. तर आपण प्रत्येकानं त्यांचे जर दुःख जाणून घ्यायला लागलो तर बरेचसेच गुरुमार्फत आपले प्रश्नही सुटतील आणि गुरूंचा आदरही प्रत्येकाला समजेल. गुरुविषयी प्रत्येकाने एक वेगळा अर्थ तयार करा की आपले दुःख न जाणता कधीतरी गुरूंचेही दुःख जाणायला शिका.
परमेश्वरालाही सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतात, तेही आपण कारण असतो. पण आपल्या काही हातून घडतात घटना, त्याही त्यांना भोगावे लागतात. त्या घडू नये, त्या होऊ नये, ते जर आपण बारीकसारीक गोष्टीतून जर विचार करत राहिलो तर आपल्याला बरेचसेच गोष्टीपासून वंचित राहायला लागेल. आणि आपले गुरु आपल्याला कायमस्वरूपी बांधिलकी पाठीशी राहतील, आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणाला साथ देतील. ते देतात कोणताही स्वार्थ न ठेवता, कुणाचाही स्वभाव कसाही असो, प्रत्येक शिष्य एकसारखा नसतो, तरीही ते प्रत्येकाला प्रेम देतात, प्रत्येकाला समप्रमाणात धरतात. हे मी पाहिले, जवळून पाहिले आणि मी पाहत येते. त्यांच्यामुळेच आज जे काही आहे ते फक्त केवळ त्यांच्यामुळे. आणि असा गुरु मिळणं हे किती परमभाग्य आहे हे तुम्हाला सांगू शकत नाही. कोणत्या जन्माची पुण्याई म्हणू की असे गुरु, असे म्हणजे मला पित्या समान. पिता हे काय आहे हे मला माहीत नाही आहे, पित्याचं प्रेम काय असतं हेही मी कधी पाहिलं नाही. ते आज मला गुरुमार्फत मिळाले, साक्षात मला वडीलच मिळाले. म्हणजे हे गुरूंनी मला किती प्रेम दिलं असेल हे कोणत्या शब्दात सांगू हे मी मला कळत नाही आहे. ह्याचा अर्थ तुम्ही घ्या आणि लक्षात ठेवा गुरु आपल्यासाठी काय आहेत ते. तर सगळ्यांना कळाले असेल अशा आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. आदेश आदेश.